Audio Jungle. Audio Jungle.
गेल्या अधिवेशनामध्ये एक लक्षवेधी लागली होती. त्या लक्षवेधीमध्ये लाड पागे समिती आणि सफाई कर्मचाऱ्यांना घरं हा महत्वाचा मुद्दा होता. त्या संदर्भामध्ये अजितदादांनी सांगितलं होतं की लवकरच बैठक घेतो. ती बैठक आज झाली. या बैठकीला फायनान्सचे सर्व अधिकारी, मुंबईचे युनियनचे काही अधिकारी, माझ्याबरोबर एक आमचे आमदार भातखळकर, हे सर्वजण त्या बैठकीला आम्ही होतो. आजच्या बैठकीमध्ये लाख पा- पागे समितीचा जो काही इम्प्लिमेंट व्यवस्थितरित्या महानगर काही महानगरपालिका नगरपालिकेमध्ये होत नाही, या संदर्भामध्ये तक्रारी इतर न- नेते जे होते त्यांनी केल्यात. त्या संदर्भामध्ये पुन्हा सुधारित जी आर काढून स्पष्ट सूचना जे हायकोर्टाच्या आदेशानुसार आहेत त्या देण्याचा सूचना अजितदादांनी दिलेल्या आहेत. महत्वाचं म्हणजे सफाई कर्मचाऱ्यांना किंवा क- शिपायांना घरं देण्याचा जो मु- महत्वाचा मुद्दा आहे, पंचवीस वर्षाची त्याच्यामध्ये एक आट आहे. पंचवीस वर्षांनी जर सर्व्हिस त्यांनी झाली असेल त्यानंतरच तो लाभार्थी होतो. त्या संदर्भामध्ये सर्वांचं असं एकमत पडलं की या संदर्भामध्ये कॅबिनेटकडे एक प्रस्ताव घेऊन जावा आणि हे अट शिथिल कशी करता येईल, कारण सर्वसाधारणपणे वीस वर्ष काम केल्यानंतर चतुर्थ श्रेणी कर्मचारी हा रिटायरमेंट घेत असतो, त्याच्यामुळं त्याला त्या लाभाचा फायदा होत नाही आणि ही जी काही घरं द्यायची ती मोफत द्यायची, म्हणून ते पंचवीस वर्षाची आट वीस वर्ष करावी असा एक या ठिकाणी प्रस्ताव आला. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये या संदर्भामध्ये नोट पुटअप करण्याचे आदेश अजितदादांनी दिलेले आहेत. कॅबिनेटची मान्यता झाल्यानंतरच त्याची अंमलबजावणी होणार आहे. म्हणून अनेक विषय असतील. रोबोट मशीन आता जे हाताने महिला उचलतात, जो काही घाण उचलतात ते आता बंद झालं पाहिजे. हे काही अमानुषपणे होतंय, म्हणून ते रोबोटिक मशीन जवळपास पाचशे कोटी रुपयाची खरेदी करण्याचा सुद्धा मान्यता फायनान्स विभागातर्फे किंवा अजितदादातर्फे देण्यात आलेली आहे. हे सर्वात महत्वाचे हे विषय होते, याशिवाय इतर कोणत्याही विषयावर चर्चा झालेली नाही. अजितदादांनी अत्यंत पॉझिटिव्ह पद्धतीने घेतलेले आहे. वीस वर्ष झाले का माणूस ते एक रिटायरमेंट घेत असतात, स्वेच्छा रिटायरमेंट ज्याला म्हणतात, आणि त्याचा बेनिफिट त्याच्या वारसांना होत असतो. म्हणून ही अट आता त्यांनी पंचवीसची जे आहेत, जे पंचवीसचं झालंच असेल तरच घर मिळेल, ही अट शिथिल करण्याचं अजितदादांनी सुद्धा मान्य केलंय, परंतु त्याला कॅबिनेटची मंजुरी घेतल्यानंतरच हा ठराव पुढे येणार आहे.
AM NEWS आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज.